इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील बाबा मार्केट परिसरात असलेल्या गाळे आणि राहत्या घराची परस्पर संगनमताने बेकायदेशीर विक्री केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी कल्याण, जिल्हा ठाणे येथील रहिवासी आणि व्यापारी अब्दुल हसमन हकीम अली शहा, वयवर्ष 60 यांनी घोटी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार अर्ज दाखल केला आहे. तक्रारदार शहा यांच्या माहितीनुसार घोटी येथील गट क्रमांक 40मधील मिळकत 2016 साली नोटरी रजिस्टर दस्तऐवज क्रमांक 9610/2016नुसार 35 वर्षांच्या कालावधीसाठी भाडेपट्टीवर देण्यात आली होती. या करारात मुरलीधर पोपट डहाळे, वयवर्ष 62, राहणार डहाळेवाडी घोटी, संतोष विठ्ठल रौंदाळे, वयवर्ष 48, राहणार श्रीकृष्ण नगर घोटी बुद्रुक यांचा समावेश होता. मात्र या करारामध्ये कोणत्याही प्रकारचा विक्री अथवा हस्तांतरणाचा अधिकार देण्यात आलेला नव्हता, असं अर्जात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. यानंतर तक्रारदारांनी बाबा मार्केट परिसरातील सुमारे 15 गुंठे जागेवर तीन गाळे, एक राहते घर बांधले. दरम्यान या आजारपणामुळे तक्रारदार शहा हे कल्याण येथे वास्तव्यास असल्याने घोटी येथे येऊ शकले नाहीत. याच परिस्थितीचा गैरफायदा घेत मुरलीधर डहाळे, संतोष रौंदाळे यांनी परस्पर संगनमताने तक्रारदारांच्या मालकीचे घर, तीन गाळे बेकायदेशीर कागदपत्रांच्या आधारे एकमेकांना विक्री केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार संबंधित व्यक्तीने कोणतीही लेखी परवानगी न घेता तसेच कायदेशीर हक्क नसताना फसवणूकपूर्वक व्यवहार करून मोठे आर्थिक नुकसान केले आहे. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष अर्ज सादर करूनही अद्याप ठोस कारवाई झाली नसल्याचे त्यांनी नमूद केले आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून मुरलीधर पोपट डहाळे, संतोष विठ्ठल रौंदाळे यांच्या विरोधात फसवणूक, विश्वासघात, बनावट कागदपत्रांद्वारे बेकायदेशीर विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी तक्रारदार अब्दुल हसमान हकीम अली शाह यांनी केला आहे.
मैंने 35 साल करार करके लिया था भाड़े पे और अभी क्या किए वो लोग, मैं बीमार हो गया, आजारी हो गया, उसके बाद में मेरा बाईपास ऑपरेशन हुआ और इसके लिए भाई लोग हमारा कब्जा करके, संतोष रोंदड़े और मुरली, ये दोनों जन कब्जा करके मेरा गाला कब्जा करके दूसरे को बेच रहे हैं और मेरा घर कब्जा कर लिए है। इसका सरकारी न्याय हमको चाहिए, ठीक है।